नमस्कार, मी Suyog Kumar. आपण the law of attraction, आकर्षणाचा नियम हे पुस्तक वाचत आहोत. त्यातील पाच भागांतील दुसरा भाग आपला चालू आहे आणि त्यातील पाचवं प्रकरण सदा सर्वकाळ सोबत असणारी माझी भावनिक मार्गदर्शक प्रणाली हे पाहिलं. आता आपण या दुसऱ्या भागातील सहावं प्रकरण मी स्वतःला कसं पाहू इच्छितो हे पाहूया. सर्वात प्रथम मी सर्वांना सांगू इच्छितो की ही अनमोल माहिती आपल्या जीवनामध्ये खूप महत्त्वाची आहे. ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचावी म्हणून जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करत चला. आवडल्यास लाईक करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आजच्या प्रकरणाला सुरुवात करूया. भाग दुसरा, प्रकरण सहा, मी स्वतःला कसं पाहू इच्छितो. तुमच्यापैकी बहुतांश लोकांच्या बाबतीत आयुष्यातल्या बऱ्याच गोष्टी सुरळीतपणे सुरू असतात आणि त्या तशाच राहाव्यात अशी तुमची इच्छा असते. पण त्याचवेळी अशाही काही गोष्टी असतात की त्या वेगळ्या असायला हव्या होत्या असं तुम्हाला वाटतं. अशा गोष्टी बदलण्यासाठी तुम्ही त्या गोष्टीकडे त्या जशा आहेत तशा बघण्याऐवजी त्या कशा असायला हव्या आहेत या दृष्टीनं बघायला हवं, तसा विचार करायला हवा. तुमच्या विचारांपैकी बहुतांश विचार हे तुम्ही जे काय अनुभवता त्याबद्दल असतात, म्हणजेच तुमच्या सद्यस्थितीत बदल असतात. ही तुमची सद्यस्थिती तुमच्या विचारांवर, तुमच्या गोष्टींकडे लक्ष पुरवण्यावर, तुमच्या कंपनांवर आणि त्यामुळे तुमच्या विचारांच्या केंद्रस्थानावर वर्चस्व गाजवते. त्यासोबतच तुमच्या आजूबाजूचे लोकही तुमची सद्यस्थितीत निरखत असतात, त्यांचे विचारही त्यावरूनच विकसित होतात. याचा अर्थ तुमच्यापैकी बहुतेक जण हे स्वतःच्या सद्यस्थितीवरच विचार केंद्रित करतात आणि त्याचा परिणाम म्हणजे त्यांच्या बाबतीत बदल फार संथ गतीनं होतो किंवा होतच नाही. स्वतःच्या स्थितीमध्ये खरे सकारात्मक बदल घडवून आणायचे असतील तर तुमची सद्यस्थिती कशी आहे किंवा इतर लोक तुम्हाला कसं बघतात या गोष्टींकडे दुर्लक्ष करून या गोष्टी तुम्हाला कशा असायला हव्या आहेत यावरच विचार केंद्रित करायला हवेत.
हे तत्व अंमलात आणण्याचा सराव केलात की तुम्हाला तुमच्या विचारांना हव्या असलेल्या गोष्टींवर केंद्रित करता येऊ लागेल आणि मग तुमच्या आयुष्यात तुम्हाला अनुभवावा अनुभवायला येणाऱ्या गोष्टींमध्ये फार मोठा बदल घडल्याचं तुम्ही अनुभवाल. अगदी इतका मोठा बदल की रोगस्थिती जाऊन आरोग्य अनुभवाल, कशाचा तरी अभाव हा संपन्नतेत बदललेला पाहाल, बिघडलेले नातेसंबंध सुधारलेत असं जाणवेल, विचारांचा गोंधळ संपून स्वच्छ कल्पना तयार होतील इत्यादी. तुमच्या सद्यस्थितीवरच फक्त विचार केंद्रित करण्याऐवजी विचार मुद्दाम हव्या त्या गोष्टीवर केंद्रित केलेत की तुमच्या कंपन्यांमध्ये बदल घडतील, ज्याला आकर्षणाचा नियम प्रतिसाद देत असतो. मग योग्य काळानंतर तुम्ही तुम्हाला अविश्वसनीय वाटण्या इतक्या कमी प्रयत्नांमध्ये तुम्हाला हव्या त्या गोष्टी तुमच्या आयुष्यात आणू शकणारे असे हव्याशा अनुभवाचे निर्माते झालेले आहात असं तुम्हाला आढळून येईल. एखादा शिल्पकार त्याचा मातीचा गोळा टेबलावर फेकतोय आणि ओरडतोय, छे, हे काही बरोबर आकाराला आलं नाही, आकाराचं घडलं नाही, असं दृश्य तुम्ही पाहिलंय का? नक्कीच नसेल. कारण तो शिल्पकार जाणतो की त्याच्या मनातला आकार त्या मातीच्या गोळ्यातून साकारायचा असेल तर त्याने आपले हात त्या मातीत घालायला हवेत, तिला आकार देण्याचे कष्ट घ्यायला हवेत, तरच त्या मातीतून मूर्ती साकारेल. तुमच्या आयुष्यात येणारे अनुभव हे त्या मातीच्या ओल्या गोळ्यासारखे आहेत. त्याला सामोरे जाण्याऐवजी आणि त्यांना जाणीवपूर्वक तुमच्या इच्छेनुरूप घडवण्याचे प्रयत्न करण्याऐवजी त्यांच्याकडे केवळ बघत बसणं समाधानकारक ठरणार नाही. आम्ही तुम्हाला हे सांगू इच्छितो की तुमच्या मातीचा गोळा सध्या कसाही दिसत असला तरी घडवण्याजोगा आहे, अगदी निरपवादपणे. आजचं प्रकरण इथं संपलेलं आहे. पुन्हा भेटू. धन्यवाद.